ते बरोबर नाही का? फोन येणं, या गुंडाची धमकी येणं, काय चालवलंय काय राजकारणामध्ये? राजकारण कुठल्या स्तरावर नेताय तुम्ही?
अ, तुतारी आणि मशाल कशा प्रकारचे लोकांमध्ये पोहोचणार आहे?
सगळं तुतारी, मशाल, हात सगळे एकत्र जातील. समाजवादी पक्ष, त्याची काहीच चिंता करायला नको.
मोहब्बत की दुकान.
मोहम्मद की दुकान दुकान इतनी इतनी बेचेगी वो की नफरत खत्म कर दे.
माहिती
हो हो, साहेबांना कल्पना आहे. आव्हाड साहेबांनी देखील सांगितलेलं आहे की अशा अशा, आणि आजही कारवाया चालू आहे. तीन दिवसापूर्वी देखील माझा एक रस्ता तोडला. खरं म्हटलं तर तिथं देखील सी सी आहे एम एम आर डी एची, आणि त्या सी सीमध्ये ते रस्त्याचं नोंदसुद्धा आहे की बाबा हा रस्ता आहे म्हणून. तरीसुद्धा फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कारवाई केली. त्यांचं म्हणणं आमच्या अखत्यारीत येतं, आणि अधिकारी बोलतात सुद्धा खाजगीमध्ये तशा प्रकारचा खूप दबाव आहे.
कारवाईच कारण कारण त्या मागचं.
काय नाही, त्यांनी सांगितले फॉरेस्टमध्ये आहे. मग आम्ही टी एल आरचं विचारलं, त्यांचं म्हणणं आम्ही गुगल सर्च केले.
या कारवाईचे एकमेव कारण बाळ्यामामा उमेदवार आहे आणि आपल्याला कुठेतरी फटका बसू शकतो याच्यासाठी घाबरलेला दुसरा जो उमेदवार आहे तो हे धंदे करतोय.
हा, बस.
आता हायकोर्टाचा स्टे असताना अधिकारी लॉक कसे लावू शकतात? हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट नाही हायकोर्टाचा. पण कायदा मानायचाच नाही, सुप्रीम कोर्ट नाही, हायकोर्ट नाही, हम करे सो कानून. ही सत्ताधाऱ्यांचा जो माज आहे ना, तो माज दिसतो इथे. आता एम एम आर डी एचा प्लॅन पास करून घेतला मामाने. जेव्हा प्लॅन पास करताना अप्रोच रोड दाखवावा लागतो, तो अप्रोच रोड दाखवला, एम एम आर डी एचा प्लॅन सँक्शन झाला, मग एम एम आर डी A कारवाई करते कशी? झोपले होते काय? असं घाबरून कोण निवडणुकीतनं माघार घेत नाही. उलट लोकांच्या मनात तुमच्याबद्दल चीड निर्माण होते की हा माणूस उमेदवारीला उभा राहिला आणि या सत्ताधाऱ्यांनी लगेच ऍक्शन घ्यायला सुरुवात केली. सगळीकडे हेच चालू आहे. कोणाला पोलिसांच्या नोटिसा येत आहेत, कोणाला तडीपारीच्या नोटिसा येत आहेत. काय प्रशासनाचा वापर आपल्या राजकीय स्वार्थासाठी करण्या महाराष्ट्रात पहिल्यांदा अनुभवतोय आम्ही, पहिल्यांदा. कुठे गुंड, कुठल्या मतदारसंघांमध्ये गुंडांचे फोन जात आहेत, कुठल्या मतदारसंघात गँगचा वापर होतोय. काय लावलंय काय? आता बिहारवाले म्हणतील की बिहारचा महाराष्ट्र करू नका.
मात्र केंद्रीय पंचायत समिती त्यांना केंद्रीय मंत्रीपद दिलं होतं, त्यामुळे कुठेतरी आता भिवंडीमध्ये त्या पद्धतीचा झालंय का?
असं आहे की त्यांना कुठलं मंत्रीपद दिलं हे आम्हाला त्याच्याबद्दल काय बोलायचं. त्यांनी काम काय केलं? किती जमिनी लाटल्या, किती जमिनींचे पैसे चारपट करून खा घेतले, त्यांचे गोडाऊन कुठे कुठे उभे आहेत, किती गुरुचरण आहेत तिथे. अश्विनी जोशी या कलेक्टरनी पुनरावलोकन अहवाल मागवला होता, काढला होता, तो रोखला का? त्यांची बदली किती रुपयात केली? याची उत्तरं मागणार ना आम्ही या लोकसभेत.
आणि करणारं कोण आहे भिवंडीत ते वेगळं सांगायला नको ना. पूर्ण गोडाऊनचा नेता कोण आहे? सगळे गोडाऊन बांधणाऱ्यांचा नेता कोण आहे? आजही जा आत्ता सगळ्या खाडी लगत भरणी चालू आहे. कशासाठी चालू आहे? खाडीची रुंदी कमी केली जाते. कशासाठी केली जाते? आज नंतर दोन वर्षांनी दाखवायचं ही भरणी झालेली आहे, इथे काय नाही, हे नाही, ते नाही. सरकारी यंत्रणा वापरायची, बांधला गोडाऊन, त्याचं भाडं करोडो रुपये. आम्ही बोंबलून सांगतोय बघा इथे भरणी होते, बघा इथे भरणी होते. आणि भरणी कुठली होते? तर ठाणे महानगरपालिकेतला कचरा तिथे नेऊन टाकतायत. पोलिसांनी ना गाड्या जप्त केल्या, ना पोलिसांनी कारवाई केली, ना पोल्युशन कंट्रोल बोर्डनी कारवाई केली. आणि हा सगळा वास ठाणेकरांना सहन करावा लागतोय. पाप कोणाचं? गोडाऊन सम्राटाचं. हा गोडाऊन सम्राट राहतो कुठे? सध्या कुठे आहेत ते? केंद्रीय. मग प्रशासन काय त्यांच्या विरुद्ध हालचालच करत नाही. मग बाळ्यामामा उभा राहिला, मग त्या बाळ्यामामाला धक्का लाव पोकलेन. अशी निवडणूक नाही जिंकता येत. नाहीतर मग भारतातले सगळे डॉन जे आहेत तेच लोकसभेला खासदार झाले असते. चांगले चांगले शाहबुद्दीन सारखे डॉन पडलेत बिहारमध्ये.
पंचायत समितीचा असा फायदा देखील घेतला जातो की काय अशा बाळ्यामामा
नाही, पंचायत समितीने हा राजकीय दृष्टिकोन आहे ना द्वेषाचा आणि सुडाचा, हा लोकांना जास्त आवडत नाही. आणि ह्या देशाचा इतिहास आहे की द्वेष आणि सूड जेव्हा राजकारणात येतो आणि जेव्हा तो लोकांच्या मनाला पटेनासा होतो तेव्हा इंदिरा गांधीचं पुनरावृत्ती होणार. आणि ही निवडणूक ही आता बाळ्यामामा विरुद्ध कपिल पाटील अशी राहणार नाही, ही लोक ही लोकांची निवडणूक होईल. लोकविरुद्ध प्रशासन व्यवस्था, लोकविरुद्ध सूड, लोकविरुद्ध द्वेष, जनता निवडणूक ताब्यात घेईल. ताब्यात प्रचार करायलाच नको ना, पेपरात येणार बाळ्यामामाचं गोडाऊन पडलं की लोकांना हळहळ वाटते की अरे झाला हा निवडणुकीला उभं राहिला आणि गोडाऊनच पडलं, बरोबर नाही. फोन येणं, या गुंडाची धमकी येणं, काय चालवलंय काय राजकारणामध्ये? राजकारण कुठल्या स्तरावर नेताय तुम्ही? अरे ज्या राज्यातनं सर्वात मोठे पार्लमेंटेरियन्स गेले, संसद तज्ञ गेले, संसद रत्न गेले, त्या राज्यामध्ये हे मधुलमय, मधु दंडवते, मावळणकर, नाथपै, तुम्ही किती सांगा किती नावं गेली या महाराष्ट्रातनं जे तिथे संसद रत्न म्हणून पुढे आले.
तुतारी वाजेल.
मराठवाड्यातनं गेली, कोकणातनं गेली, पश्चिम महाराष्ट्रातनं गेली. हे असं सुडाचं राजकारण कधीच कोणी बघितलं नाही.
विचित्र काम सुरू आहे महाराष्ट्रात.
अ, तुतारी आणि मशाल कशा प्रकारे लोकांमध्ये पोहोचणार आहे?
सगळं तुतारी, मशाल, हात सगळे एकत्र जातील. समाजवादी पक्ष, त्याची काहीच चिंता करायला नको, कारण का लोकांची निवडणूक आहे. लोक विरुद्ध सूड आणि द्वेष आणि विरुद्ध लोकांमधली माया अशी लढाई आहे. प्यार के दुकान, प्यार की दुकान है,
मोहब्बत की दुकान.
मोहम्मद की दुकान दुकान इतनी इतनी बेचेगी वो कि नफरत खत्म कर देगी.
की बार बाळमामा खासदार हा ट्रेंड सोशल मीडियावर सुरू झालेला आहे, कुठेतरी त्याची धास्ती घेतलेली आहे का, काय वाटतं?
धास्ती तर पहिलेच.
हो, नक्कीच ना. मी अगोदरच बोललो आहे की त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून ते अशा प्रकारचे उद्योग करतात.
काय वाटतं कुठेतरी जनता?
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.